नमस्कार बालमित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आजचा टॉपिक आहे आपला मोजा आणि योग्य संख्येभोवती गोल करा. मजेशीर व्हिडिओ आहे, तुम्ही तुमच्या छोट्या मुलांना जरूर दाखवा आणि त्यांनाही असे करायला लावा. ठीक आहे. आता इथे काय दिसत आहे? 2 आईस्क्रीम आहेत. ठीक आहे, 2 आईस्क्रीम आहेत म्हणून 2 या संख्येला गोल केलेला आहे. आता इथं केक दिलेले आहेत, किती केक आहेत ते मोजायचे आपण. 1 2 3 4, 4 केक म्हणून 4 संख्येला गोल करूया आपण. ठीक आहे. नेक्स्ट हे काय आहे? गोल बॉल्स दिसतात तुम्हाला. 1 2 3 4 5, 5 आहेत म्हणून आपण 5 या संख्येला गोल करूया. चकल्या किती दिलेत बघा, 1 2 3, 3 चकल्या आहेत म्हणून आपण 3 या संख्येला गोल करायचा. हे काय डब्यातलं आईस्क्रीम आहे बघा. हे किती आहेत मोजा, 1 आणि 2 म्हणून आपण 2 या संख्येला गोल करायचा. आता इथं काय दिलेले आहेत? समोसे. किती समोसे आहेत मोजा, 1 2 3 4 आणि 5. हे झाले 5 समोसे म्हणून आपण 5 या संख्येला गोल करूया. मुलांनो, तुम्हाला जर आधी 1 ते 10 अंक बोलायला शिका, जर ते जर आले तरच तुम्हाला हे मोजता येतील. आणि मग आपण अशा प्रकारे काय लिहिलं इथं, मोजा. मोजल्यानंतर योग्य संख्येला गोल करा. म्हणजे किती किती संख्या आहेत इथं, 1 2 म्हणून 2ला गोल केला. इथं झाले 4, 1 2 3 4 म्हणून 4ला गोल केला. इथं 5 संख्या आहेत म्हणून 5ला गोल केला. इथं 3 आहेत म्हणून 3ला गोल केला. इथं 2 आहेत म्हणून 2ला गोल केला. इथे 5 आहेत म्हणून 5ला गोल केला. तर अशा प्रकारे मोजा आणि योग्य संख्येभोवती गोल करा, हे असे करायचे असते. ठीक आहे. आता आपण साईडला बघू इथं. आता इथे हे गोल बघा किती आहेत, 1 आणि 2 म्हणून आपण ह्या तर इथं कोणती संख्या लिहायची, 2. आता इथं बघा 1 2 3 म्हणून किती लिहिणार आपण इथं, 3. इथं मोजा 1 2 3 4 म्हणून 4 लिहायचं, 4. तर इथं मोजा 1 2 3 4 5, 5 लिहायचं. इथं किती आहे, 4, 1 2 3 4 म्हणून 4 लिहायचं. इथं किती आहेत, 1 2 3, 3 1 2 2, हा आहे 1 म्हणून एकच लिहायचा. अशा प्रकारे तुम्ही मोजा आणि योग्य संख्या लिहा किंवा मग मोजा आणि योग्य संख्येला गोल करा, असं परीक्षेत तुम्हाला येतं. तर तुम्हाला तुमच्या मुलांना शिकवण्यासाठी हा व्हिडिओ जरूर दाखवा, जेणेकरून त्यांना संख्या मोजता येतील आणि त्याच्या भोवती गोल करता येईल. ठीक आहे. आता नेक्स्ट बघूया आपण. हां, इथं बघा, मोजा लिहा, मोजा म्हणा आणि चौकटीत योग्य संख्या लिहा. तर इथं अभ्यास पूर्ण केलेला आहे, दिसतोय तुम्हाला. इथं एक बेट आहे म्हणून किती लिहिले चौकटीत? 1 1 1 1. इथं 2 बॉल आहेत, इथं किती लिहिले? 2 2 2 2 2. 3 झाडं आहेत म्हणून किती लिहिले? 3 3 3 3 3. 4 अननस आहेत म्हणून 4 4 4 4 4. 5 काय आहेत? फुगे, म्हणून 5 5 5 5 5. अशा प्रकारे काय लिहिलं हे? मोजायचं, म्हणायचं आणि चौकटीत लिहायचं, हे असं करायचं असतं. आता बघा खाली काय दिले? बेरीज. 1 आणि 1 मिळून किती होतात? 2 होतात. आता हे 1 आणि हे 1 किती झाले? 2, म्हणून 2 लिहिलं. आता 2 आणि 1 मिळून किती होतात बघा, हे 2 आणि त्याच्यात 1 मिळवलं किती झाले? 3, म्हणून 2 आणि 1 मिळून 3 होतात. 3 आणि 1 मिळून किती होत आहेत बघायचं आता. हे 3 आणि त्यात 1 मिळवलं किती झाले? 4, म्हणून 4. 1 2 3 4, 4 लिहिले सगळीकडं. 4 आणि 1 मिळून किती होतात? 4 हे 4 आणि त्याच्यात 1 मिळवल्यावर किती झाले? 5. 5 5 5 5 5. आता खाली काय लिहिले? चौकटीत 1 ते 5 या संख्या क्रमाने लिहा. आता 1 ते 5 म्हणजे 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 ह्या क्रमाने झाल्या, म्हणजे ओळीने झाल्या, त्या लिहिलेल्या आहेत बघा. आता इथं आपण बघूया, इथं किती कुंड्या आहेत ते, इथं बोटं दिलेले आहेत त्यांनी. ह्या बोटांवरनं कुंड्या किती आहेत ते मोजायच्या. बोटं मोजायची, 1 2 3 4 5 6, हे दिसतंय, म्हणून त्यांनी 6 कोंड्या दिल्यात, इथं 6. ठीक आहे, असं तुम्ही बोटावरती मोजायचं आणि लिहायचं आणि त्या संख्येला गोल पण करायचा. ठीक आहे, ही बेरीज दाखवलेली आहे. आता इथं 7 कसं होतं? 7 बघ, इकडं हे 5 बोटे आणि ही 2 बोटे किती झाले? 5 आणि 2 7. मग मोजायचं येत नसेल तर 1 2 3 4 5 6 7 झाली का 7 बोटे, म्हणून 7. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांकडून अभ्यास करून घ्या गणिताचा. ठीक आहे, लहान मुलांना तुम्ही पण माझा हा व्हिडिओ नक्की बघा रोज, म्हणजे तुम्हाला पण बेरीज करता येईल आणि कसं मोजायचं, कसा गोल करायचा, कोणत्या संख्येला गोल करायचा तसं तुम्हाला समजेल. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.